एका अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नाच्यासाठी आपण या ठिकाणी एकत्रित आलो. Maharashtra मध्ये आणि देशामध्ये अनेक जाती जमाती आहेत, अनेक भाषा बोलणारे लोक आहेत. त्यातले काही घटक असे आहेत की लोकांच्या ज्या साध्या अपेक्षा आहेत, स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर त्याची पूर्तता काही प्रमाणात झाली, पण अजूनही काही प्रमाणात प्रश्न शिल्लक आहे. त्यामध्ये भटक्या विमुक्तांचा उल्लेख हा करावा लागेल, ज्याचा उल्लेख भारत जाधवांनी आपल्या भाषणामध्ये केला की स्वातंत्र्याच्या आधी इंग्रज सरकारने सेटलमेंट ही कल्पना कृतीमध्ये आणली. सेटलमेंट याचा अर्थ सरकारच्या वतीनं जे लोक, जे समाज, जो वर्ग गुन्हे करतात छोटे मोठे, अशांना एकत्र ठेवून एका तारेच्या कंपाऊंडमध्ये त्या काळामध्ये ठेवले जातात आणि म्हणून त्या सगळ्या वर्गाला गुन्हेगार जमाती म्हणून समजलं जायचं. पण ज्याचा उल्लेख भारत जाधवांनी <clears throat> जो इतिहास आपल्याबरोबर सांगितला की स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर जवाहरलाल नेहरूंच्याकडं हा प्रश्न मांडला, बाळासाहेब खेर हे राज्याचे मुख्यमंत्री असताना, की देश स्वतंत्र झाला पण आम्ही आता गुन्हेगार म्हणून सेटलमध्ये त्या तारेच्या कंपाऊंडमध्ये राहतो. सेटलमेंट Solapur ला होतं, सेटलमेंट बारामतीला होतं, सेटलमेंट अंबरनाथला होतं. Maharashtra मध्ये या ठिकाणी शेकडो लोक गुन्हेगार म्हणून त्या तारेच्या कंपाऊंडमध्ये डांबून ठेवलेले होते. आणि आपण स्वतंत्र झाल्याच्या नंतर त्या स्वातंत्र्याचा अर्थ या लोकांच्या जीवनामध्ये कुठे दिसत नाही, त्यासाठी संघर्ष काही सहकारी मित्रांनी केला आणि त्यानंतर त्या सेटलमेंटमधनं सुटका करण्याच्याबद्दलचा निर्णय घेतला. देशाचे पहिले प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू त्यांनी त्या संबंधीचे आदेश दिले आणि ते संबंध देशामध्ये राबवले गेले. आज या सगळ्या जमाती मुक्त झाल्या आणि म्हणून गुन्हेगार जमाती हा त्यांचा उल्लेख बंद केला गेला. विमुक्त जाती, भटके आणि विमुक्त जाती असा उल्लेख त्यांचा करण्यात आला आणि त्यांचाच मेळावा आज आपण या ठिकाणी एकत्रित बसलो.
अनेक प्रश्न सुटले, काही लोक शिकले, काही ठिकाणी लोकांच्या पाठिंब्यानं त्यांना प्रशासनामध्ये किंवा लोकशाहीमध्ये काही संधी मिळाली, पण 100% काही प्रश्न सुटले नाही. मला आठवतं आहे की शिंदेसाहेब आणि मी Solapur चे मंत्री म्हणून काम करतो त्यावेळेला आम्ही जाणीवपूर्वक प्रयत्न केले की या सत्तेच्या अधिकारांच्या जागेवर भटक्या विमुक्तांना सुद्धा कशी जागा देता येते. आणि आता सांगितलं भारतदादांनी, त्यांचे वडील भीमराव गुरुजी हे Solapur चे महापौर झाले आणि Solapur च्या जनतेचा प्रश्न आपण सोडवू शकतो या प्रकारचं चित्र त्यांनी निर्माण केलं. आणि त्याचं मुख्य कारण की ज्यांची सुटका सेटलमधून झाल्याच्या नंतर आणि खऱ्या अर्थानं भटके आणि विमुक्त जमाती म्हणून त्यांचा उल्लेख केल्यानंतर त्यांच्या जीवनामध्ये काही ना काहीतरी बदल व्हायला लागला. जमाई योजना याप्रमाणे गायरानावर भटक्या विमुक्तांना घरकुलाच्यासाठी जमीन द्यावी आणि घरकुले बांधून द्यावी. आज आपण बघतो की केंद्र सरकार सतत जाहीर करत असतं की आम्ही गरीब लोकांच्यासाठी घरं बांधली, त्यांच्यासाठी आम्ही जमीन दिली. ठीक आहे, त्यांनी दिली असेल, पण त्या गरीब लोकांच्यातला सगळ्यात खालच्या पातळीवर जो विचार सहन करतोय, ज्याला निवारा नाही आहे, अशा लोकांच्यासाठी किती टक्के घराची तरतूद केली हा जर प्रश्न विचारला तर आपण समाधान करण्यासारखी स्थिती नाही आहे. आणि म्हणून आपण सरकारच्या वतीने जमीन देणं आणि घरकुलं बांधून देणं आणि त्यांच्या जीवनामध्ये एक प्रकारची स्थिरता आणणं याची अत्यंत महत्त्वाची गरज आहे. आज त्याबद्दलची ही मागणी माझ्या मते अतिशय योग्य आहे. वडार समाज एक महत्त्वाचा समाज आहे. आज सर्व राज्यामध्ये, देशामध्ये जी जी बांधकामं होतात, घरं बांधली जातात, रस्ते तयार केले जातात, आणखीन काही गोष्टी केल्या जातात. आणि हे करायचं असेल तर शेवटी त्यासाठी दगडाची गरज असते. आज तो दगड काढणारा हा जो वडार समाज आहे त्याच्यावर एवढी मोठ्या प्रमाणावर रॉयल्टी कर याचं बंधन टाकलं जातं आणि ती रॉयल्टी देण्याची ताकद त्या वडारी समाजाच्या लोकांच्यात नसते आणि त्यामुळं त्यांच्या उत्पन्नावर परिणाम होतो. आणि त्यासाठीच या ठिकाणी मागणी ही केली की घाम घालून दगड काढतो त्या लोकांना रॉयल्टीतून माफी द्या आणि त्या दगडापासून घरं असो किंवा आणखी काही कार्यक्रम विकासाचे असो ते करण्याच्यासाठी या वर्गाला खऱ्या अर्थाने संधी द्या, ही मागणी माझ्या मते अत्यंत महत्त्वाची आहे. आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी माझा, आज मुलं शिकतायत काही प्रमाणामध्ये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला स्वातंत्र्याच्या नंतर जी घटना दिली त्या घटनेनं शिक्षणाचा मूलभूत अधिकार ही संकल्पना त्याच्यामध्ये मांडली गेली आणि मूलभूत अधिकार दिला आणि मुलाबाळांना शिकायची व्यवस्था नाही. ती शिकायची व्यवस्था करायची असली तर आश्रमशाळा वाढल्या पाहिजे. एका काळामध्ये आश्रमशाळा दिल्या, पण नंतरच्या काळामध्ये नवीन अशा प्रकारचे कठोर नियम केले गेले आणि त्याच्यामुळं आश्रमशाळांची संख्या ही वाढत नाही आहे. आणि जोपर्यंत आश्रमशाळा वाढत नाहीत तोपर्यंत मुलांच्या शिक्षणाची सोय ही अधिक होणार नाही. आणि ती करायची असेल तर आश्रमशाळा काढल्या पाहिजे, तिथे सवलती दिल्या पाहिजे, त्या मुलांना सवलती दिल्या पाहिजे आणि ही मुलं शिक्षित होऊन अतिशय महत्त्वाच्या जबाबदारीला सामोरं जाऊ शकतात हा इतिहास निर्माण केला पाहिजे. आणि त्यासाठी याही मागणीची अत्यंत गरज आहे. या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी मांडल्या. हा एवढंच करून चालणार नाही. आता <clears throat> थोड्या दिवसांनी निवडणुकीचा काळ येईल, 2-3 महिन्यांनी निवडणूक येतील आणि त्यावेळेला जे सत्ताधारी असतील किंवा निवडणुकीला सामोरं जाण्याचा आग्रह करत असतील त्या सगळ्यांना या मागण्याच्या बद्दलचा कार्यक्रम त्यांच्यासमोर मांडावा लागेल. आणि मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की आज Maharashtra मध्ये काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना असेल, या सगळ्या पक्षांच्या कार्यक्रमामध्ये आम्ही या सगळ्या मुद्द्यांचा समावेश करू. आणि तुम्ही ज्या पद्धतीनं लोकसभेला या ठिकाणी प्रचंड मताने आमचे उमेदवार विजयी केले, आज या शहरामध्ये आपण श्रीमती शिंदेंना देशाच्या लोकसभेमध्ये पाठवलं. आज या जिल्ह्याच्या वतीनं देशाच्या लोकसभेमध्ये धैर्यशील मोहिते या ठिकाणी आहेत, त्यांना आपण पाठवलं. Maharashtra मध्ये एकंदर 48 जागांपैकी 31 जागा आम्हा लोकांच्या तुम्ही निवडून दिल्या आणि त्यामुळं आम्हा लोकांची नैतिक जबाबदारी ही आहे की या 31 लोकांच्या सामूहिक शक्तीमधून या भटक्या विमुक्तांच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आग्रहानं देशाच्या पार्लमेंटमध्ये मांडणं आणि सोडून घेण्याच्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करणं हे काम आम्हा लोकांच्याकडून केलं जाईल, एवढाच विश्वास आज मी या ठिकाणी देतो. आणि मला पुण्याला जायचं असल्यामुळे अधिक वेळ न घेता आपण हा मेळावा आयोजित केला त्याबद्दल आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.